दुष्काळाशी दोन हात करण्यासाठी तालुक्यात watercupची लगबग. dharur तालुक्याला दुष्काळ जसा पाचवीला पुंजलेलाच. निसर्गावर अवलंबून असलेल्या शेतीमुळे तालुक्यातील बहुतेक ग्रामस्थ ऊसतोड म्हणून राज्यात व परराज्यात सहा महिने स्थलांतरित असतात. गेल्या तीन वर्षापासून सत्यमेव जयते watercup स्पर्धा आमिर खान व त्यांच्या समूहाकडून म्हणजेच पाणी फाउंडेशनकडून महाराष्ट्रात राबविण्यात येत आहे. पडलेला पाऊस आपल्याच शिवारात मिरवून पाणी पातळी वाढवणे हा या स्पर्धेचा मूळ हेतू. तीन वर्षात dharur तालुक्यातील अनेक गावांनी जलक्रांती केली आहे. सध्याही दोन हजार एकोणीसच्या watercup स्पर्धेसाठी अनेक गावांनी यात सहभाग घेऊन कंबर कसली आहे. चला तर पाहूया पाणी फाउंडेशनच्या या watercup विषयीची एक रिपोर्ट.
काय नाव आहे भैया तुझं? हा, मोठ्यानं सांग. बरं, किती शाळेत जातो का? कितीला?
एकजुटीन पेटल रान तुफान आलंया.
तिसरीला. बर बर बर. केव्हापासून येतो कामाला?
काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलंया.
बीड जिल्ह्यातील एक डोंगराळ प्रदेश असलेला अतिदुर्गम तालुका. हंगामी शेती करून व सहा सहा महिने ऊसतोड मजुरी करून आपली उपजीविका भागवणे हाच या भागातील प्रमुख व्यवसाय.
हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
हे लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालया.
प्रत्येक चार दोन वर्षाला पडणारा दुष्काळ व अवर्षण या भागातील मोठी समस्या आहे. पावसाची सरासरी सहाशे पन्नास ते सहाशे सत्तर मिली असली तरी डोंगराळ प्रदेश असल्याने बहुतेक पाणी वाहूनच जाते.
पिचलेला इजलेला टाहो कधी न कुणा कळला.
सिंचन प्रकल्प झाले त्या भागात जमिनी ओलिताखाली आलेल्या आहेत. मात्र आजही तालुक्यात अनेक सिंचन प्रकल्प रखडलेलेच दिसून येतात.
एवढा मोठा डोंगर,
सगळ्यांनी खाली वाकायचं, सगळ्यांनी.
बापरे बाप, एवढा मोठा डोंगर, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, हिरवळ बाजूला होती, हिरवळ बाजूला होती, हिरवळ बाजूला होती, हिरवळ बाजूला एवढा मोठा डोंगर.
त्या दुष्काळ व नापिकीला कंटाळून आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्याही या तालुक्यात बरीच आहे.
स्वार्थाचे तट बांधत सुटलो अनवैरी तुझे ठरलो.
तीन वर्षापूर्वी आपलं शिवार जलयुक्त करण्यासाठी एक संधी या तालुक्यात चालून आली. पाणी फाउंडेशनच्या watercup स्पर्धेत या तालुक्याचा समावेश करण्यात आला. या स्पर्धेस पहिल्याच वर्षी चांगला प्रतिसाद मिळाला.
मावशी, किती दिवसापासून येता कामाला?
तालुक्यातील जायभायवाडी या छोट्याशा गावाने महाराष्ट्रात दुसरा येण्याचा मान मिळवला.
हां, बर. रोज सकाळी दोन तास अ, श्रमदान.
उपरतीन आली जान जागर झालं या एकजुटीन पेटल रान.
काय यावं वाटलं कामाला?
नंतरच्या वर्षात जायभायवाडी नंतर कोळपिंपरी, वरकटवाडी, शिंगणवाडी, आमला, निमला, हसनाबाद अशा अनेक गावांनी या स्पर्धेत सहभागी होऊन जलक्रांती केली.
वय काय तुमचं?
तालुक्यात होत असलेल्या या जलक्रांतीमुळे प्रेरित होऊन दोन हजार एकोणीसच्या watercup स्पर्धेतही अनेक गावांनी सहभाग नोंदवला.
तुमच्या डोंगरावर येऊन काम करा वाटतं. गावचे पाणी काय?
दोन हजार एकोणीसचा watercup मिळवण्यासाठी सोनीमोहा, अंजनडोह, मोरफळी, मोहीखेड, कचारवाडी, मोठेवाडी, देवठाणा यासारख्या अनेक गावांनी श्रमदानास सुरुवात केलेली आहे. या वेगवेगळ्या गावात अनेक चित्र पाहायला मिळत आहेत. अगदी छोटे छोटे बालक आपल्या चिमुकल्या हातांनी बंधारे बांधत असल्याचे, तर महिलांनी पुढाकार घेऊन श्रमदानास सुरुवात केल्याचे दिसून येत आहे.
तालुक्यातील या watercup स्पर्धेत सतत dharur youth club, killedharur पत्रकार संघ, कायाकल्प फाउंडेशन या स्थानिकच्या संघटनाने पुढाकार घेतल्यानंतर या तालुक्यात मानवलोक आणि ज्ञानप्रबोधिनी सारख्या संस्थांनी पुढाकार घेऊन मोलाची मदत या ठिकाणी केलेली आहे.
मानसी, मानसी.
या ग्रामस्थांच्या श्रमदानामुळे बक्षीस मिळो ना मिळो, मात्र येणाऱ्या पिढीला पाणीरूपी बक्षीस नक्कीच मिळणार आहे.
तुझे ठरलो.
चालवुनी वैराचे नांगर नासवली माती, छिन्न तुझ्या देहाची ही चाळण उरली आता हाती.
उपरतीन आली जाण जागर झालं एकजुटीन पेटल रान तुफान आलंया. हे काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलंया.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालंया.
रुपाई सरक.
पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा live news twenty four. Like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.